लोकसभा निवडणुकीची सर्वच पक्षांची तयारी सुरू झाली. मनसेनेही यामध्ये पुणे लोकसभा लढवण्यासाठी तयारी सुरू केली. माझ्यासोबत यावर बोलण्यासाठी मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर आहेत. काल मनस तुम्ही तुमच्या अध्यक्षांची भेट घेतली राज ठाकरे साहेबांची, काय चर्चा झाली नेमकी पुणे लोकसभेबाबत?
काल माननीय राजसाहेब ठाकरे यांची माझी भेट झाली होती. त्यावेळेस पुणे शहरातील जी दिनदर्शिका आहे दोन हजार चोवीसची, त्याचं प्रकाशन माननीय राजसाहेबांनी केलं. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये जे पक्षातील काही बदल करणं गरजेचे आहे त्या संदर्भात मी राजसाहेबांच्या कानावर काही गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये राजसाहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने त्या शाखान्याय बैठक असतील किंवा ग्राउंडला ज्या राजदूत असतील त्याच्यावर जास्तीत जास्त काम करण्यासाठी आम्हाला सांगितलं आहे आणि त्या दृष्टिकोनाने आमचं काम सुरू झालं आहे.
मनसेने जर तुम्हाला निवडणूक, तुम्ही म्हटलं की तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे,
महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की जो राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. उद्या जर राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं तर पुणे लोकसभा साईनाथ तुला लढवायची, तर मी त्यासाठी नक्कीच तयार आहे. पण माननीय राजसाहेब ठाकरे सांगत नाही तोपर्यंत याच्यावर जास्त बोलणं मला वाटतं योग्य नाही.
पुणे मन लोकसभेची मनसेने तयारी सुरू केली म्हणजे लोकसभा लढवणार पुणे.
लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर त्या तयारीत आहे आणि त्या दृष्टिकोनाने संपूर्ण पुणे शहरात आमचं काम सुरू आहे. तुम्ही पाहिलं असेल की सध्या पुण्यातल्या बऱ्याचशा अडचणी आहेत. दोन वर्ष प्रशासन असेल पण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न कोणी मांडत नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांसमोर, प्रशासनासमोर मांडते. त्यामुळं भविष्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खासदार पुण्यामध्ये नक्कीच होईल.
दुसरी गोष्ट अशी की तुमचेच शहरचे माजी अध्यक्ष वसंत मोरे यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली. त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलं की मी पण इच्छुक आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या पण उमेदवाराला उमेदवारी देईन, म्हणजे आज तर पाहिलं तर रेल्वे इंजिन हाच आमचा उमेदवार आहे. ज्याच्या नावाच्या पुढं रेल्वे इंजिन चिन्ह असेल त्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत, कारण आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांना मान दिला आहोत आणि ते जे पण उमेदवार निश्चित करतील त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर त्यांच्या पाठीशी उभं राहील.
वसंत मोरेंना दिली तरी
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणालाही उमेदवारी देईन तर त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू.
तुम्ही पण तयारी जोरदार सुरू केली, म्हणजे मनसेमध्येच उमेदवारीवरून रस्सीखेच होणार का?
नाही, इच्छा असणं आणि उमेदवारी भेटणं ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. जोपर्यंत राजसाहेब आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही निश्चित नाही आहोत. ज्यावेळेस राजसाहेब सांगतील की जो उमेदवार असेल त्याच्या मागं आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहराची संपूर्ण टीम उभी राहील.
तुम्ही राजसाहेबांकडे याची व्यक्त केली इच्छा मला लोकसभा निवडणूक लढायची.
अजूनपर्यंत राजसाहेबांशी माझं या विषयावर काही बोलणं झालं नाही, पण राजसाहेबांनी समजा उद्या आदेश दिला, आम्ही शहरभर काम करतो, त्यामुळे उद्या राजसाहेबांनी जर आदेश दिला की पुणे लोकसभा तुला लढवायची, तर नक्कीच त्यासाठी मी तयार आहे.
नक्कीच आपण पाहतो की राजसाहेबांनी जर आदेश दिला पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची तर आपण निश्चित पुणे लोकसभा निवडणूक लढू असं या ठिकाणी शहराध्यक्ष मनसेचे साईनाथ बाबर यांनी व्यक्त केली. कॅमेरामन सुमितसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.